दहा, अकरा आणि बारा तीन गट जाहीर केलेत. गाड्या झुपायला घ्या. गाड्या सुटल्या सुटल्या. गाडी क्रमांक सहा मध्ये दोन गाड्या सुटल्या आणि दोन गाड्यात लढत चालवली. इकडे एकला इस्लामपूरकरांची गाडी आहे आणि तिकडे पर्याल तीनला वडकीकरांची गाडी आहे. दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? काटा किर लढत आहे. पर्याल लक्ष आणि पिस्टन, आड्याल सरपंच आणि माणक्या. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
अलीकडे विशाल आणि पलीकडे सनी.
वळवा माग सात वळवा. आठ आणि नऊ तयार आहे का? आठ आणि नऊ तयार आहे का? तयार आहे.
वळवा माग. ए गाड्या सुरा गेले. ए मधनं चालणार. माग सात वळा.
गाडी क्रमांक सहा मध्ये काटा.